नमस्कार मंडळी, मी अर्चना गोगटे दुवा संकलन संवर्धन केंद्राच्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप खास आहे बरं का, कारण एक वाढदिवस साजरा करण्यासाठी हा व्हिडिओ आपण बनवतोय. हा वाढदिवस कुठल्या व्यक्तीचा नाही, कुठल्या संस्थेचा नाही, तर एका उपक्रमाचा आहे. हा उपक्रम मागच्या वर्षी बालदिनाला म्हणजे चौदा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी आपण सुरू केला. आणि हा उपक्रम जेव्हा सुरू केला तेव्हा आम्हाला खरंच वाटलं नव्हतं की वर्षभर विना व्यत्यय हा उपक्रम आम्ही चालू ठेवू शकू, कारण अनेक अडचणी होत्या, अनेक आव्हानं होती. पण अडचणी आणि आव्हानं आल्याशिवाय काम करण्याला मजा पण नसते, नाही का? तर हा नेमका कोणता उपक्रम आहे आणि तो आम्ही कशा तऱ्हेने चालवतोय या सगळ्याची माहिती देण्यासाठी हा व्हिडिओ. ही सगळी माहिती आपण घेऊच या, पण त्याआधी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून टाका, म्हणजे अशाच खूप छान छान उपक्रमांची माहिती लवकरात लवकर आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवता येईल. तर सोलापूरजवळ हगलूर नावाचं एक छोटं गाव आहे. तिथे भटक्या विमुक्त आणि फासेपारधी समाजातल्या मुलांसाठी एक आश्रम चालवला जातो. परमेश्वर काळे नावाचे एक शिक्षक अत्यंत तळमळीने हा आश्रम चालवतात. आणि ह्या काळे सरांनी मला वारंवार सांगितलं होतं की या आपल्या मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे, त्यांना चांगले संस्कार मिळाले पाहिजेत, त्यांना बाहेरच्या इतर चांगल्या काही विचारांचा स्पर्श मिळाला पाहिजे, त्यासाठी काय करता येईल. त्यांची तळमळ आणि त्यांची ही गरज मला समजत होती, पण अंतराचा विचार करता इथून पुण्यात बसून सोलापूरच्या मुलांसाठी कसं काय आपण करणार हा प्रश्न मला सतत सतावत होता. पण तेव्हा असा विचार केला की साता समुद्रापलीकडे इंग्लंड अमेरिकेत राहणाऱ्या आपल्या नातेवाईकांशी, मित्रमैत्रिणींशी आपण संपर्क ठेवू शकतो, मग इथल्या इथे सोलापूरच्या जवळच्या मुलांशी आपण का बरं नाही संपर्कात राहू शकणार? उत्तर होतं फोन. पण हगलूरमध्ये इंटरनेट नाही या आश्रमामध्ये. मग आता या मुलांशी संपर्क कसा ठेवायचा? तरी उत्तर फोन. साध्या फोननी तर आपण त्या मुलांशी बोलूच शकतो. आश्रमामध्ये एक माईक आहे, जो माईक या फोनच्या समोर ठेवला जातो आणि फोनद्वारे आम्ही या मुलांशी गप्पा मारतो. आठवड्यातून दोनदा, बुधवार आणि शनिवार अशा दोन दिवशी आम्ही या मुलांशी बोलायला सुरुवात केली. आणि तुम्हाला गंमत वाटेल की मागच्या वर्षीपासून, म्हणजे मागच्या वर्षी चौदा नोव्हेंबरपासून तर या वर्षी पंचवीस सालच्या चौदा नोव्हेंबरपर्यंत मुलं अविरतपणे आमच्या गोष्टींची अक्षरशः वाट बघत असतात.
हा सगळा बदल कसा घडत गेला, त्याचा त्या मुलांवर कसा परिणाम झाला, या संपूर्ण उपक्रमाचं नियोजन आम्ही कसं करतो, या सगळ्यासाठी जे उपक्रमात प्रत्यक्ष सहभागी आहेत त्यांच्याशी आपण बोलणारच आहोत. त्याचबरोबर परमेश्वर काळे सर आणि तिथले सहभागी विद्यार्थी यांच्याशीही आपण बोलणार आहोत. तर सुरुवात करूया परमेश्वर काळ्यांपासून.
नमस्कार, मी परमेश्वर काळे, संस्कार संजीवनी फाउंडेशन सोलापूर या आपल्या संस्थेअंतर्गत वंचित निराधार अशा मुलांचा आश्रम हगलूर येथे चालवला जातो. तर या मुलांच्या जडणघडणीमध्ये आपल्याला वेगवेगळे प्रयोग करावे लागतात. त्यातच आपले दुवा संकलन संवर्धन केंद्र पुणे या संस्थेअंतर्गत मुलांना बुधवार आणि शनिवार गोष्टींचा तास होतो. विविध संस्कारांच्या गोष्टीबरोबर मुलांना इंग्रजी शिकवलं जातं आणि या गोष्टींच्या तासामुळे मुलांमध्ये आमूलाग्र बदल आहे. मुलांच्या रोजच्या सवयी बदललेल्या आहेत आणि मुलं शनिवार आणि बुधवारची आतुरतेने वाट बघतात. या उपक्रम उपक्रमामुळे मुलांच्या अभ्यासामध्ये फरक पडलेला आहे आणि रोजच्या जडणघडणीमध्ये प्रयोग बदल झालेला आहे. त्याबद्दल दुवा या संस्थेचे मनपूर्वक आभार. दुवा संस्थेने हा प्रयोग सतत चालू ठेवावा हीच विनंती. धन्यवाद.
तुमच्या लक्षात आलंच असेल की ह्या उपक्रमाचा खरंच किती छान फायदा होतोय. केवळ आम्ही म्हणतोय म्हणून नाही, तर काळे सरांना स्वतः जे अनेक वर्ष या मुलांबरोबर काम करतायत त्यांना हा फरक प्रकर्षाने जाणवला. आणि ही जी मुलं आहेत त्यांच्या घरची पार्श्वभूमी खूप वेगळी आहे. म्हणजे अनेकांच्या घरची प पार्श्वभूमी पालकांची किंवा इतर नातेवाईकांची ही गुन्हेगारी पार्श्वभूमी आहे. कित्येकांना आईवडिलांचा पत्ता नाही आहे. अशा तऱ्हेच्या मुलांना चांगल्या प्रवाहात आणणं हे खरंच खूप आव्हानात्मक काम आहे आणि ते परमेश्वर काळे सर खूप छान प्रकाराने करतायत. आणि त्याच्यात एक खारीचा वाटा म्हणून आम्ही हा उपक्रम सुरू केला आहे. आता हा उपक्रम कसा राबवला जातो, त्याचं नियोजन कसं होतं, याच्यासाठी आपण बोलूया मुंबईच्या कांदिवलीच्या सोनलताईंशी.
हॅलो, मी सोनाली देशमुख मुंबईहून बोलते आहे. दुवाच्या गोष्ट सांगण्याच्या ह्या ज्या प्रोग्राम जो आपला चालतो त्याचं मी सध्या नियोजन करते मागचे बरेच महिने. साधारण महिन्याच्या अखेरीला आम्ही शेड्यूल तयार करतो. दर बुधवारी आणि शनिवारी आम्ही ही गोष्ट सांगतो आणि मेंबर्स पटापट त्यांच्या अवेलेबिलिटीप्रमाणे स्लॉट बुक करतात आणि त्या त्या दिवशी अगदी व्यवस्थित ही गोष्ट सांग सांगितली जाते. सुरुवातीला थोडेसे हे होते की कोणती सांगायची, काय सांगायची, कोणता नंबर काय आहे ते, पण मी मागचे जवळजवळ सात आठ महिने बघते की हे खूप फ्लुएंटली आणि अतिशय व्यवस्थित स्मूथली हा प्रोग्राम चाललेला आहे.
कधी कधी असं पण होतं की एखाद्याने आपला स्लॉट बुक केलाय पण त्याला काही अडचणींमुळे गोष्ट नाही सांगता येणार, तर दुसरं कोणीही येतात इतर मेंबर आणि ते सपोर्ट करतात. आणि एकही दिवस आम्ही असा बघितला नाही की ज्या दिवशी गोष्ट सांगायला कोणीच नाहीये आणि मुलांना गोष्ट सांगता आली नाही. So hats off to all the members. ते त्यांच्या वेळात, त्यांच्या बिझी शेड्यूलमधनं वेळ काढून ह्या सगळ्या गोष्टी खूप व्यवस्थित मॅनेज करतात. आणि thank you Duwa for giving us giving us this chance. आम्ही खूप एन्जॉय करतो ही प्रोसेस. Good luck.
अशा अतिशय सुनियोजित पद्धतीने हा उपक्रम दर महिन्याला प्लॅनिंग व्यवस्थित करून राबवला जातो. हा झाला नियोजनाचा भाग. पण नेमकं ह्या मुलांना काय सांगायचं? गोष्टी सांगणं ही तर सोपी गोष्ट आहे, पण ज्या मुलांना आपण कधीच पाहिलेलं नाही, शिवाय गोष्टी सांगत असतानाही मुलं समोर दिसत नाहीत, त्यांना आपण दिसत नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून एखादी गोष्ट निवडणं किंवा काही एखादी कविता, गाणी निवडणं हे सुद्धा खूप आव्हानात्मक काम असतं. कारण कित्येक वेळेला आपण गोष्टींमध्ये असं उल्लेख ऐकतो की त्याच्या आईने त्याला नवीन कपडे केले किंवा असं काही, जे ह्या मुलांसाठी खूप दुर्मिळ गोष्ट आहे. तर प्रकर्षाने गोष्टी निवडताना सुद्धा आम्ही विचार केला की त्यात कुठले मुद्दे आले पाहिजे, कुठले संदर्भ नाही आले पाहिजे, या सगळ्याचा विचार करून हे सगळं नियोजन आम्ही केलं. आणि अगदी साध्या गंमत गोष्टींपासून सुरू करून हा प्रवास आता कसा वर्षभरात पुढे गेलेला आहे याची माहिती आपल्याला देतील नीता बोडस.
नमस्कार, मी नीता बोडस, दुवाच्या गोष्ट सांगा ह्या उपक्रमाची समन्वयक. गोष्ट सांगताना ती गंमतशीर असावी, ऐकताना मुलांना मजा यावी असं ठरवूनच उपक्रमाला आम्ही सुरुवात केली. साधारण एक महिन्यातच आमच्या असं लक्षात आलं की मुलांना गोष्टी आवडतायत, गोष्टीच्या तासाची ते आतुरतेने वाट बघतायत. आता आम्ही गोष्टीबरोबर मनाचे श्लोकही शिकवायला सुरुवात केली. गोष्ट आणि मनाचे श्लोक असा कार्यक्रम साधारण दोन तीन महिने चालू ठेवला. या दरम्यान आमच्या असं लक्षात आलं की मुलांनाही आमच्याबरोबर काही बोलायचंय, काही सांगायचंय. मुलं अधिकाधिक आमच्याबरोबर मोकळी होत आहेत. हे बघून आम्ही त्यांना असं सुचवलं की आम्ही जशी गोष्ट सांगतो तशी मुलांनीही एखादी छोटी गोष्ट सांगावी, गाणं म्हणावं, कविता म्हणून दाखवावी. आमच्या ह्या सूचनेला मुलांनी अगदी उत्साहाने प्रतिसाद दिला. मग काय, हा कार्यक्रम आम्ही पुढचे दोन तीन महिने तसाच चालू ठेवला.
त्यानंतर आम्ही एक मोठी कल्पना राबवायचं ठरवलं, ते म्हणजे स्पोकन इंग्लिश शिकवणं. रोजच्या व्यवहारात लागणारे शब्द, ते शब्द वापरून वाक्य, प्रश्न तयार करणं, दुसऱ्याशी संवाद कसा साधायचा, अशा सगळ्या गोष्टी छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीच्या माध्यमातून त्यांना शिकवायला सुरुवात केली. गंमत गोष्टींपासून सुरू झालेला हा प्रवास आज वर्ष संपताना गोष्टी, मनाचे श्लोक, मुलांनी सांगितलेल्या छोट्या गोष्टी आणि स्पोकन इंग्लिश ह्या टप्प्यापर्यंत येऊन पोचलाय, ह्याचा मोठा आनंद आणि समाधान आहे.
आता आमच्या बाजूनी तो उपक्रम खूप छान चालू आहे, पण ज्यांच्यासाठी हा उपक्रम चालू आहे त्या मुलांना तो कसा वाटतो असं विचारल्यावर सातवीतली सिमरन विदूषक काळे ही या मुलींनी एक खूप छान प्रतिक्रिया दी दिली, ती आता आपण ऐकूया.
नमस्कार, माझे नाव सिमरन विदूषक काळे आहे. इयत्ता सातवी अ ची विद्यार्थिनी. मी संस्कार संजीवनी फाउंडेशन या संस्थेत राहते. दुवा फाउंडेशन हे एक वर्ष झालं आम्हाला इंग्रजी आणि संस्काराच्या गोष्टी सांगतात. इंग्रजी आम्हाला खूप सोपं जातं, यामुळे मी दुवा फाउंडेशन याचे खूप खूप आभार मानते. धन्यवाद.
गोष्टी आणि गाणी यांच्या दुनियेत तर मुलं छान रमली, पण काळे सर वारंवार सांगत होते की या मुलांना ना इंग्लिशची खूप भीती वाटते, इंग्लिशमध्ये त्या खूप मागे पडतात, तर त्यासाठी काहीतरी केलं पाहिजे. तर आता त्याच्यासाठी काय करायचं, तर स्पोकन इंग्लिश हा प्रकार सुरू करावा असं डोक्यात होतं. त्याच्यासाठी सुद्धा खूप विचार करावा लागला, कारण शिकवायला प्रत्यक्ष मुलं समोर नाहीत, खडूफळा कुठलीही साधनं नाहीत, केवळ संवादाच्या माध्यमातून त्यांना इंग्लिश शिकवायचं, ते सुद्धा त्यांना कंटाळा येणार नाही, भीती वाटणार नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून. म्हणून त्याच्यासाठीही भरपूर काम करावं लागलं. रेवती कुलकर्णी आणि इतर काही सहकार्यांनी मिळून हा हे शिवधनुष्य कसं पेललंय ते आता रेवतीकडूनच ऐकूया.
दुवा संकलन संवर्धन केंद्राच्या ऐका तर खरं उपक्रमाअंतर्गत आम्ही मागच्या नऊ ते दहा महिन्यांपासून संस्कार संजीवनी आश्रमातल्या विद्यार्थ्यांसाठी दर क्लासमध्ये वीस ते पंचवीस मिनटं इंग्लिश पण शिकवतो. इंग्लिश शिकवताना बरेच चॅलेंजेस आहेत, जसं की फोनवरनं वेगवेगळ्या वर्गातल्या मुलांना इंग्लिशचं ग्रामर आणि वोकॅबलरी शिकवणे, त्याचसोबतच <clears throat> त्यांना जास्तीत जास्त बोलकं करणे आणि ग्रामर आणि वोकॅबलरी हे अवघड शब्द किंवा फॉर्मली न शिकवता जास्तीत जास्त ॲक्टिव्हिटीजच्या ॲक्टिव्हिटीजचा वापर करून शिकवणे हा आमचा प्रयत्न असतो. ॲक्टिव्हिटीज जसं की शब्दांच्या भेंड्या, role play, situational games, sentence completion activities, प्लॅन करून आम्ही मुलांच्या चारही स्किल्स, रीडिंग, रायटिंग, लिस्निंग आणि स्पीकिंग इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करतो. त्याच याचाच विचार करून मुलांना होमवर्कसुद्धा देण्यात येतो आणि त्याचसोबतच त्यांचे जे टेक्स्टबुक्स आहेत तर त्यातले धडे हे यांचासुद्धा विचार करून त्यांच्यासाठी ॲक्टिव्हिटीज प्लॅन केल्या जातात.
तर अशा तऱ्हेने गेल्या वर्षभर अत्यंत यशस्वीपणे आम्ही हा उपक्रम राबवतो आहोत आणि ह्यातून फक्त त्या मुलांनाच खूप आनंद मिळतोय असं नाही, तर जेव्हा जेव्हा आम्ही गोष्ट सांगतो तेव्हा आम्ही म्हणजे आमचे सगळे जे पुढे कार्यकर्ते गोष्ट सांगतात त्या सगळ्यांना खूप मजा येते. ह्या मुलांबरोबर गप्पा मारून ते एक टॉनिक असल्यासारखं वाटतं आणि आपल्या रोजच्या त्याच त्या चाकोरीबद्ध जीवनात हे काहीतरी एक वेगळं आनंद देऊन जाणारी गोष्ट आहे असं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे. तर हा असा आमचा एक आगळा वेगळा अभिनव उपक्रम जो आम्ही पूर्ण वर्षभर एकदाही न थांबता वर्षभर अगदी यशस्वीरित्या चालवला, म्हणून त्याचं हे यश जे आहे, त्याचा हा जो आम्हाला आनंद आहे तो तुमच्या सगळ्यांबरोबर आम्हाला वाटून घ्यायचा होता, हा एक भाग. आणि दुसरा भाग म्हणजे अशाच उपक्रमांमध्ये जर आपल्यालाही सहभागी व्हायचं असेल तर तुम्हालाही एक आमंत्रण देण्यासाठी म्हणून हा व्हिडिओ होता की तुम्ही तुमच्याही अंगात असेच काही कलागुण असतील, मुलांशी संवाद साधण्याची कला असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा, कारण आपल्या दुवा संकलन संवर्धन केंद्रातर्फे फक्त मुलांसाठीच नाही तर महिलांसाठी, युवकांसाठी आणि निसर्ग संवर्धनासाठीही अनेक उपक्रम राबवले जातात. त्या कुठल्याही उपक्रमात तुम्हाला सहभागी व्हायचं असेल तर आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता, फोन नंबर या सगळ्या गोष्टी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्याच आहेत. तुमच्या फोनची आम्ही जरूर वाट बघू. धन्यवाद.